नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतीने हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 13 ऑगस्ट. तर जाणून घे उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जर आज रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हणलं तर आज रात्री फक्त जे आपला बीड जिल्हा, लातूर जिल्हा, तुळजापूर, पेठ, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, तसेच जे आहे केज, जामखेड, बीड, माजलगाव, तसेच जे आहे कडा, पाथर्डी, गेवराई, बगूर, गोडेगाव, पैठण, अंबड, गंगापूर आणि छत्रपती संभाजीनगर, वैजापूर आणि श्रीरामपूरचा काही भाग, तसेच जे आहे राहुरी आणि अंबड, जालना या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला ज्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा जो पाऊस आहे आपला आज मध्यरात्रीच्या दरम्यान, आज मध्यरात्रीपर्यंत राहील आणि उद्याच्या दरम्यान जे आपला आज मध्यरात्रीनंतर राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहणार आहे. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल सगळीकडे, हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील दुपारपर्यंत आणि दुपारनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल. तर दुपारपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो, दुपारनंतर ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्या दुपारनंतर आपलं जे आहे विदर्भातील अमरावती, आर्वी, कोंढाली, नागपूर, भंडारा, उमरेड, मोकोना, वर्धा, तसेच जे आहे वाशिम, वरूर, गोटी आणि चंद्रपूर, वाणी, यवतमाळ या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपले जे आहे उद्या दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला मराठवाड्यामध्ये आपला पावसाची हजेरी पाहायला मिळेल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली, नांदेड, परभणी, तसेच जे आहे लातूरचा परिसर, तसेच तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, बार्शी, जामखेड, बीड आणि अहिल्यानगर, पैठण आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे आज रात्रीसुद्धा जे आहे मराठवाड्यामध्ये पावसाची हजेरी राहील आणि उद्यासुद्धा उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा तसेच खानदेशच्या परिसरामध्ये या भागामध्ये आपलं जे हवामान पूर्णपणे कोरडे राहील, त्या भागामध्ये काही पावसाची शक्यता राहणार नाही.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे आहे जे खांद्याचे शेतकरी आहेत आणि जे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक परिसरातील जे शेतकरी आहेत त्यांनी शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये 14 तारखेला या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. 14 तारखेच्या नंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु उद्याच्या दरम्यान फक्त मराठवाडा आणि विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. तर आता कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे दुपारनंतर ते रात्रीपर्यंत पावसाची हजेरी राहील संपूर्ण कोकणपट्टीमध्ये आणि पुणे मुंबईमध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर.